नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूरचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचा मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी सत्याहत्तरावा वाढदिवस आहे. कोल्हापूरच्या कला, क्रीडा, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रात गेली अनेक वर्षे कार्यरत असलेल्या शाहू महाराजांचा हा सत्याहत्तरावा वाढदिवस. खासदार म्हणून त्यांचा हा पहिला वाढदिवस. त्यामुळं समाजातल्या विविध थरातील अनेक नेत्यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. या शुभेच्छा नेमक्या कोणत्या शब्दात दिल्या आहेत ते आपण पाहू आणि शाहू महाराज यांचे वेगवेगळे पैलू म्हणजे आमच्या मनात नेमकं शाहू महाराज कसे आहेत याबाबत या नेत्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, शाहू महाराजांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण आता पाहूया कोणत्या नेत्यानं नेमकं कोणत्या शब्दात शाहू महाराजांना शुभेच्छा दिल्या आणि नेमकं शाहू महाराज यांच्याबद्दल ते काय बोलले. धन्यवाद.
माननीय खासदार आदरणीय महाराज साहेब हे गेले अनेक वर्ष कोल्हापूरच्या सर्व क्षेत्रामध्ये सहभागी असतात. मग ते सामाजिक क्षेत्र असेल, क्रीडा असेल, राजकीय असेल, सहकार असेल, प्रत्येक क्षेत्राला त्यांचं अभय आहे. फुटबॉलचं तर विश्वच त्यांनी या शहरामध्ये निर्माण केलेलं आहे. एक सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे कोल्हापूर जिल्हा पाहतो. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीच्या समस्या, अडीअडचणी आल्या, महापूर असो, दुष्काळ असो, कोविडसारखी महामारी असो, या सगळ्यामध्ये कोल्हापूरकर त्यांच्याकडं एक आशेच्या नजरेनं पाहतात. नेहमी सर्वांना मदत करण्याची भूमिका त्यांची असते. सर्वांच्यामध्ये ते मिसळतात. अगदी छोट्यातल्या छोट्या कार्यक्रमाला सुद्धा लोक निमंत्रित करण्यासाठी गेले तर कुठलाही बडेजाव न करता ते त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात, त्या लोकांना भेटतात, शुभेच्छा देतात, शुभाशीर्वाद देतात आणि म्हणून अतिशय लोकप्रिय ते आहेत. झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल की देशभरामध्ये प्रधानमंत्री मोदीजींची लाट होती.
पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदीजींनी पंतप्रधान म्हणून शपथही घेतलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये कोल्हापूर लोकसभेमध्ये मात्र कोल्हापूरच्या जिल्ह्यातल्या लोकसभेच्या नागरिकांनी त्यांना चांगलं मताधिक्य देऊन त्यांना अनेक वर्ष ज्याची अपेक्षा होती ते लोकसभेचं खासदारकीचं पद त्यांना बहाल केलेलं आहे आणि निवडून आल्यापासून दिल्लीमध्ये त्यांचा वावर चांगला आहे. सामाजिक कामाबरोबर आता एक पदाची ताकद त्यांना मिळालेली आहे आणि या पदाच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी लोकसभेमध्ये आपला ठसा उमटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जी काही विषय असतात, जे काही प्रश्न असतात ते मंत्री महोदयांच्या समवेत समक्ष भेटून ते मांडण्याचा प्रयत्न करतायत आणि जो आशीर्वाद किंवा जे सहकार्य कोल्हापूरच्या नागरिकांनी त्यांच्या पाठीशी त्यांना पाठबळ दिलेलं आहे तो सार्थ करण्यासाठी त्यांचा सातत्यानं प्रयत्न असतो. अशा या बहुआयामी व्यक्तिमत्वाला आदरणीय छत्रपती शाहू महाराज यांना पुन्हा एकदा मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचा उद्या वाढदिवस आहे. एक आनंदोत्सव कोल्हापूरमध्ये आहे, कारण की आमची अस्मिता, आमचा अभिमान आदरणीय महाराज आहेत. एक निर्मळ मनाचं व्यक्तिमत्व आणि कुणालाही आपलं असं वाटणारं हे व्यक्तिमत्व, अगदी सहजासहजी भेटणारं व्यक्तिमत्व आज लोकसभेमध्ये आमच्या कोल्हापूरचं नेतृत्व या ठिकाणी करत असताना शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराजांचा वारसा, त्यांच्या विचाराचा वारसा हा संपूर्ण देशभर घेऊन जाण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतोय. मनापासून काँग्रेसच्या वतीनं आमच्याच काँग्रेसचे खासदार आदरणीय महाराजांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
शाहू महाराजांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं गेले पंचवीस ते तीस वर्ष मी त्यांच्याबरोबर साम त्यांचे जे माझे संबंध आहेत त्याच्यावर शाहू महाराज हे शाहू महाराजांच्या विचाराचे, पुरोगामी विचाराचे पाईक आहेत. सर्वसाधारण लोकांच्यामध्ये त्यांना राहणं फार आवडतं. आणखी बहुजन समाजाचंच पहिल्यापासून त्यांनी काम केले. कधी छत्रपती म्हणून त्यांनी कोणा लोकांच्याबरोबर कधी वागले नाहीत आणि लोकांना जे काय अडचणी येतील त्या अडचणीला सामोरं जाण्याचा प्रयत्न करत आहे. आज हे खासदार झाल्यापासून तर जनतेमध्ये त्यांचा फार मोठा संपर्क वाढला आहे आणि जनतेच्या कामासाठी पूर्णपणे वाहून घेतलेले आहे. असे महाराज आपल्या या त्यांचा वाढदिवस आहे, त्यामुळे त्यांचा त्या वाढदिवसाला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
छत्रपती शाहू महाराज म्हणजे बाबा, माझे बाबा यांचा उद्या सत्ता सत्याहत्तरवा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं खरं तर बाबांना शुभेच्छा देत असताना अनेक पैलू त्यांचे सांगण्यासारखे आहेत.
राजकीय सक्रिय राजकारणामध्ये तर गेल्या सहा सात महिन्यापासून त्या आपल्या सर्वांना आता अलीकडे जास्त दिसत आहेत, पण त्याहीहून आधी जर बघितलं त्यांच्या गेल्या तीस चाळीस वर्षाच्या या कालखंडामध्ये तर एक एक उत्तम असा मार्गदर्शक, एक प्रचंड आपल्या विचारांना विचारांशी तडजोड न करणारा असे आमचे बाबा. आणि अशा परिस्थितीमध्ये या कोल्हापूरमध्ये राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा घेऊन त्यांनी अनेक अशा सामाजिक कामामध्ये पहिल्यापासून समरस होत गेले. अगदी कधी कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या धर्माचा आहे हे कधी बघितलं नाही, पण येईल त्याला मदत करत राहणं, येईल त्याला मार्गदर्शन करत राहणं आणि एक अजातशत्रू असं व्यक्तिमत्व बाबांचं राहिलेलं आहे. खरं तर मी असं म्हणेन की मला तर खासदारपेक्षाही माझे वडील आणि त्या वडिलांनी आम्हाला कसं घडवलं आणि आम्ही आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही भावंड वेगवेगळ्या ठिकाणी आज आम्ही यशस्वीरित्या दिसतोय, त्यात त्यांचा खूप मोठा वाटा आहे. योग्य वेळेला मार्गदर्शन करणं, चूक आहे ती चूक दाखवून देणं आणि योग्य मार्गाने आम्हाला जाणं हे एक वडील या नात्याने त्यांनी आम्हाला नेहमीच ही शिकवण त्यांनी दिलेली आहे. मी असं म्हणेन उद्या त्यांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना उत्तम असं दीर्घायुष्य लाभो, त्यांना माझा म्हणजे मा माझ्याकडून म्हणण्यापेक्षा मी तर त्यांचा मुलगा आहे, पण असंख्य लोकांचे आशीर्वाद त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये मिळालेलेच आहेत, पण त्यांच्या हातून या कोल्हापूरचं नाव मोठं व्हावं, या कोल्हापूरचे मोठे प्रश्न सुटावे आणि छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराजांची जी ही भूमी आहे या भूमीचं नाव त्यांच्या हातून अधिक मोठं व्हावं, हीच वाढदिवसाच्या निमित्तानं माझी मनापासूनची अपेक्षा.
छत्रपती शाहू महाराजांचा वाढदिवस, त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मला एक सांगावंसं वाटतं की करवीर नगरीला जनतेला जसा महाराजा छत्रपती महाराज महाराजांना पाहिजे असतात तसेच हे आहेत. शांत, मुत्सद्दी, धोरणी आणि म माझ्या मला सांगायचं म्हणजे खेळाविषयी अत्यंत प्रेम. सर्व छत्रपती शाहू महाराजांची फॅमिली जी आहे ती सर्व खेळामध्ये भाग घेते आणि सगळ्यांना सहकार्य करते. आणि मला वाटते, मला आठवतं आहे माझ्या पंच्याहत्तरच्या वेळी मी त्यांना सांगितलं की तुमच्या हस्ते माझं पंच्याहत्तर व्हावी, तर त्यांनी ती आनंदाने स्वीकारली आणि पेटाळा ग्राउंडवर माझी पंच्याहत्तरी साजरी झाली. त्यात ते स्वतः आले, त्यांनी मला आशीर्वाद दिले आणि असेच आपल्याला करवीर नगरीवर वरदास लाभू दे अशी माझी क परमेश्वराजवळ कळकळीची विनंती आहे.
शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकराजा शाहू महाराज यांचा विचारांचा वारसा समर्थपणे सांभाळणाऱ्या श्री शाहू छत्री शाहू छत्रपती महाराज साहेब यांचा वाढदिवस आहे. शाहू महाराज हे आज महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या बाहेरच्या सगळ्या लोकांना एक आदराचं स्थान म्हणून शाहू महाराजांच्याकडे बघितलं जातं, कारण त्यांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये राजर्षी शाहू महाराजांचा साधेपणा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा ठामपणा त्यांनी जपलेला होता. खरं तर आमची आणि शाहू महाराजांची एक स्नेहाचं, ऋणानुबंधाचं नातं निर्माण झालं, त्याला कारणीभूत होता मराठ्यांचा इतिहास. महाराज साहेबांचा मराठ्यांच्या इतिहासावर खूप चांगल्या पद्धतीनं सखोल असा अभ्यास आहे आणि नुसता वारसा न सांगता तो वारसा कसा पुढे न्यायचा याचा कायम महाराज साहेब विचार करत असतात. माझ्यासारख्या एका सामान्य इतिहास अभ्यासकाला सुद्धा भरपूर वेळ देतात आणि त्यातून इतिहासाची अनेक पटलं, अनेक माहिती आमच्यासमोर उघडत जाते. आज शाहू महाराजांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मानाचा मुजरा आणि शुभेच्छा.
छत्रपती शाहू महाराज यांचा आज शहात्तरवा वाढदिवस आहे. पाटणकर कुटुंबियाच्या वतीनं मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आजचा वाढदिवस जो आहे तो विशेष करून त्याला महत्त्व आहे, कारण खासदार झाल्यानंतर हा पहिलाच वाढदिवस आहे. आणि त्यांचं जर आज लोकप्रियता बघितली तर त्याचं मुख्य कारण म्हणजे छत्रपती घराण्यात जन्म घेऊनसुद्धा अत्यंत विनयशील व विनम्र स्वभाव आणि सर्वांच्या मध्ये मिसळून सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा जो स्वभाव आहे त्यामुळं अत्यंत लोकप्रिय व्यक्तिमत्व आणि सर्वांना मान्य अशीच व्यक्ती आज महाराजांनी स्वतःची प्रतिमा निर्माण केलेली आहे. एकंदरीत त्यांचं क्रीडा, शिक्षण, सामाजिक, ऐतिहासिक ह्या सर्वच गोष्टीवर त्यांची एकंदरीत पकड बघितली किंवा त्यांचं प्रेम बघितलं तर ह्या सर्व कार्यात त्यांनी जे मागील काही वर्षात विकास केलेला आहे ते निश्चितच कौतुकास्पद आहे. आणि असंच त्यांनी भविष्यात काम करत राहावं.
कोल्हापूरचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस उद्या होत आहे. शाहू महाराजांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. खरं त्यांचं वैशिष्ट्य बघितलं तर ते राजघराण्यात महाराज असताना सुद्धा त्यांचं राहणीमान, त्यांचं वागणं, त्यांचा अभ्यास हा एखाद्या विचारवंताला शोभेल अशा पद्धतीचा आहे. आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये त्यांनी शिवशाहूंचा पुरोगामी विचार जोपासला, आचरणात आणला आणि सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी काय करता येईल याचा ध्यास त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळेच या भारतामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी जेव्हा गरज पडली तेव्हा वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षीही त्यांनी निवडणुकीला उभारायला तयारी दर्शवली आणि कोल्हापूरची जागा, लोकसभेची जागा खेचून आणली. खरं म्हणजे राजघराण्यात एवढ्या मोठ्या पदावर आणि शिवशाहूंचा वारसा लाभलेले महाराज यांचं कर्तृत्व मोठं आहे. ते सर्व जाती धर्माच्या लोकांना आपलेसे वाटतात. त्याचप्रमाणे कष्टकरी, शेतकरी, दलित यांच्या उद्धारासाठी ते नेहमीच तळमळीने काम करत असतात. अशा लोकराजा शाहूंचा वारसा असणारे छत्रपती शाहू महाराज सुद्धा एक लोकराजेच आहेत असं मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्यांच्या या वाढदिवसाला मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायु योग चिंततो. जय.
राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांचा वारसा जपणारे, त्यांच्या कर्तृत्वाप्रमाणेच कार्य करणारे माझे वडील खासदार शाहू महाराज यांच्याविषयी मला अतिशय अभिमान आहे, असे उद्गार काढताना माजी खासदार संभाजीराजे यांनी आपल्या वडिलांना शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले, वडील म्हणून त्यांनी आमच्यावर अतिशय चांगले संस्कार केले. कधी गरज भासेल तेव्हा कान धरले तर अनेक वेळा प्रोत्साहनही दिले. खासदार म्हणून ते अतिशय चांगलं काम करत आहेत. कोल्हापूरच्या जनतेनं त्यांच्यावर आजपर्यंत भरभरून प्रेम केलं. त्यांचा हा प्रेम दिवसेंदिवस वाढत आहे. त्यांचा साधेपणा, जिव्हाळा यामुळं त्यांच्याविषयीची लोकप्रियता वाढतच आहे.
खासदार शाहू महाराज आणि आमचा गेल्या पस्तीस वर्षापासूनचा प्रेमाचा ऋणानुबंध आहे.
जेव्हा मी महाराष्ट्र इतिहास प्रबोधिनी नावाची इतिहास संशोधन करणारी, इतिहासातून समाज प्रबोधन करणारी संस्था स्थापन करायचं ठरवलं, त्यावेळेला महाराज साहेबांना मी विचारलं, महाराज साहेबांनी आशीर्वाद दिला आणि महाराज हे माझ्या या संस्थेचे पेट्रन इन चीफ झाले. महाराज साहेबांनी आत्तापर्यंत अनेक गोष्टी केलेल्या आहेत, पण त्यांची मला भावलेली एक त्यांच्या व्यक्तिमत्वामधली गोष्ट अशी की थोरले महाराज म्हणजे शाहू शहाजी महाराज यांचं जे इतिहासप्रेम होतं त्या इतिहासप्रेमाचा वारसा त्यांनी पुढे चालवला. आमच्या संस्थेच्या व्यासपीठावरून आणि श्री शहाजी छत्रपती म्युझियमच्या व्यासपीठावरून अनेक ग्रंथ शहाजी महाराजांच्या प्रमाणे त्यांनी प्रकाशित केले. माझ्या संदर्भात बोलायचं झालं तर मी माझ्या आयुष्यातले दोन मोठे ग्रंथ म्हणजे छत्रपती राजाराम महाराज, शिवपुत्र छत्रपती राजाराम महाराज आणि स्वातंत्र्य सौदामिनी महाराणी ताराबाई हे दोन माझे मोठे ग्रंथ हे महाराज साहेबांच्यामुळं प्रकाशित होऊ शकले. त्यांनी त्यांचा पुरस्कार केला. महाराणी ताराबाईंच्या ग्रंथाचं प्रकाशन आता येत्या चोवीस तारखेला होत आहे, तेही त्यांच्याच कृपेनं, आणि ते राजवाड्यावर होत आहे, शाही इतमामात होत आहे. म्हणजे इतका इतिहासप्रेमी असा हा राजा हे माझे स्नेही असावेत याच्याबद्दल मला मोठा गर्व वाटतो. साहेबांच्या वाढदिवसाला माझ्याकडून, माझ्या संस्थेकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.